नमस्कार, Anvee collection तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी घेऊन आली आहे दिवाळी स्पेशल maheswari silk sari आणि खूप सुंदर कलेक्शन आहे. पहिलाच मी व्हिडिओ पोस्ट केला आहे पहिला साडीचा, म्हणजे साडी तुम्ही बघून घ्या. सुंदर कलर्स आहेत आणि सुंदर फॅब्रिक, सुंदर काय त्याला म्हणतात क्वालिटी क्वालिटी तर खूप सुंदर आहे. सेम टू सेम कलर येणार आहेत. ओरिजिनल मी साडीचा फोटो आणि ओरिजिनल व्हिडिओ शेअर करते. दिवाळी येते, दिवाळीसाठी लक्ष्मीपूजनला किंवा भाऊबीजला सुंदर साडी पाहिजेच असेल तुम्हाला तर ह्या साड्या बुक करा. खूप सुंदर बेस्ट ज्या ओरिजिनल maheswari silk आहेत, कुठलीही त्याच्यामध्ये फेक किंवा सुरतच्या साड्यांचं मिक्सिंग नाही आहे, कुठलंही सिल्क मिक्सिंग नाही आहे. ओरिजिनल maheswari silk sari post करते. याचे कलर्स बघून घ्या. पहिला मी व्हिडिओ पोस्ट केला आहे ओरिजिनल तुम्हाला बघण्यासाठी आणि नंतर मी कलर पोस्ट केलेत. साड्यांचे कलर पण ओरिजिनलच फोटो आहेत, कुठलेही एच डी क्वालिटीचे फोटो नाही आहेत. प्राईस पण तशीच आहे. कलर्स आवडले असतील तर फास्ट बुक करा, पण लवकरात लवकर करा. दिवाळीसाठी पाहिजे असतील तर आज किंवा उद्या तरच मिळून जाईल, कारण का ह्या ओरिजिनल जिथे handloom रेडी होतं, तयार होतं, तिथून त्या साड्या येणार आहेत. त्याच्यामुळे ऑर्डर असेल तर फास्ट बुकिंग टाकायचे. प्राईस मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती लगेच शेअर करेन. फक्त तुम्हाला व्हॉट्सअपवरती साडीचा screen shot या एवढंच टाकायचं आहे की maheswari silk साड्यांची प्राईस काय आहे, एवढंच तुम्हाला व्हॉट्सअपवरती टाकायचं आहे. एखादा कलर पोस्ट करायचा आहे, कलर पाठवायचा आहे, अवेलेबल असेल तर पटकन मिळून जाईल. फास्ट बुकिंग टाकायची आहेत. एवढेच पीस शिल्लक आहेत. Thank you.